नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये आणि अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा. सार्वजनिक विसर्जन आहे आज. या सीसीवरच्या मेंबर खाली या पटपट. लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
नमस्कार मुकेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये आणि अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा तुम्हाला. या मुकेश दादा जेवायला, जेवण चालू आहे. लाईव्हला लाईक करा मुकेश दादा, सांगायला लागतं का तुम्हाला? Good morning, sorry good evening. बरं येतो की, या की मग. एक नंबर लाईक डन. प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्रशांत दादा काय चाललंय, कुठं गायब होता एवढ्या दिवस? आणि आमच्या वहिनी कसे आहेत? आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये मुकेश दादा आणि प्रशांत दादा. सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक डन करून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मुकेश दादा तुमच्या आयडी वरून चार आयडी आहेत तुमच्या. आणि जेवायला या प्रशांत दादा. स्पेशली दे देशी भेंडीच्या बियाची भाजी केली आज. आणि तुम्ही सांगाल तेव्हा लाईक करेल की. <laughs> बर बर, काय हरकत नाही, thank you. आणि मजेत मजेत आहात का? सब करू का आम्ही? करा की मुकेश दादा, केलं नाही रिटर्न घे चाल, तसं काय करू नका. या जेवायला. भूक लागली मला, द्या खायला पटकन. बर बर या, दिलंच बघा, आलंच ताटात, खावा. प्रशांत दादा जेवण झालं का नाही? कमेंट येऊ द्या प्रशांत दादा. तीन लाईक झालेत आणि मेंबर तर दोनच कमेंट करतायत. प्रशांत दादांची एकच कमेंट आले, त्यावर कमेंटच नाही येते. प्रशांत दादा बोला, काय कामात असाल तर काय ठीक आहे. आणि काम चालू आहे त्यामुळे वेळ भेटत नाही. ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. Thank you, जेवढा सपोर्ट करता त्यासाठी thank you. Prashant दादा झाले जेवण झाले आहे हो का? आज लवकर आवरले प्रशांत दादा. आणि बेल वाजत वाजवत आहे मी. मुकेश दादा बेल वाजवता का तुम्ही? आमच्या घराला बेलच नाही आव. मीच तुम्हाला जेवण पाठवून दिले, तुम्हीच खावा. Like done, thank you so much Mukesh दादा. पुन्हा एकदा सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह लाईक डन करा.
प्रशांत दादा, झाली का तुमची कामं? अजून शेतातली कामं चालूच आहे का तुमची? Thank you so much. Mukesh दादा, चारी पण I D वरून चार लाईक होऊन जाऊ द्या तुमच्या. खूप टेन्शन मध्ये होतो, त्यामुळे टाइम नाही भेटत. काय झालं प्रशांत दादा तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे का? कालच वहिनींसोबत बोलणं झालं, त्या नाही काय बोलल्या मला. प्रशांत दादा, कमेंट द्या अजून एखादी. काय झाले, काय प्रॉब्लेम आहे का? बोला, बोलत चला पटपट. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्व दादांचं ताईंचं. पटपट कमेंट येऊ द्या, कमेंट येत नाही दादांनो ताईंनो. ओके, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you Mukesh दादा. कमेंट येऊ द्या. बर, कशासाठी बर म्हणताय? चार I D वरून लाईक होऊन जाऊ द्या, सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. चालतंय चालतंय. नाही हो, मल माझं मलाच टेन्शन आहे. कशाच तेच विचारते, कशाच आहे? खूप भांडण झालं बऱ्याच बकऱ्यासोबत. <laughs> का बर मुकेश दादा? बकऱ्यांना बडवलं का काय मग धरून? <laughs> मग बकऱ्या काय पळत होत्या, तुम्ही त्यांना मारलं बिरलं का काय मुकेश दादा? होय होय म्हणतात अजून. <laughs> होय. अहो, ती मुके प्राणी आहे, ती कशाला मारायचं मुकेश दादा त्यांना? प्रशांत दादा, असू द्या, काय प्रश्न पर्सनल असलं तर नंतर बोलते तुमच्यासोबत कॉल करून स्पेशली. सोयाबीन मध्ये पळत होत्या, मग त्यांचं पाय बांधायचं ना, पळाल्या नसत्या. मुकेश दादा, कशाला मारायचं मुक्या प्राण्यांना? पाय बांधायचं, मागचा एक पुढचा एक पाय थोडा जरासं बांधलं की नाही त्या पळत लय.
हा तेच करतो उद्या. हा मुकेश दादा, तेच करा उद्या. लय पळतात ना शेळ्या, त्यांचं दोन पाय बांधा. म्हणजे मागची बांधचाल नाही तर पुढचं तर मागचा एक आणि पुढचा एक एका साईडचाच बांधायचा. <laughs> कुठल्या एका बाजूचा, डाव्या किंवा बाजूचा ऐकत नाही. सगळ्या ज्या शेळ्या पळतात ना त्यांना तसं करा, म्हणजे दुसऱ्या शेळ्या त्यांच्या नादाने नाही पळणार. प्रशांत दादा आणि मुकेश दादा, आज अनंत चतुर्थी म्हणून जरा गोडधोड बनवले. लापशी, गव्हाची खीर म्हणतात आमच्या इकडं. चार पाय बा <laughs> चार पाय बांधून काय कापायचे त्या काय? <laughs> चार पाय कशाला बांधायचे इथं? हसा हसा. बोला मुकेश दादा, प्रशांत दादा, बोला पटपट, नाहीतर लाईव्ह बंद करायची वेळ झाली आपली. कमेंट येऊ द्या पटपट. सपोर्ट मुकेश दादा. हसायचे दिवस आहे. हो, हसायचे दिवस आहे. हसायचेच दिवस आहे, काय करायचं. दुपारी लाईव्ह घेतली अर्धा भर तास, तेव्हा तुम्ही नव्हता मुकेश दादा. परत आत्ता लाईव्ह चालू होती, परत डबल चालू केली. काय करायचं, दिवसा वेळ भेटत नाही. म्हणलं आता काय होईल ते घेऊ. जास्त मेंबर आले तर ठेवायची, नाही तर बंद करायची. पण आहेत सीसीवर बरेच मेंबर. एक तर प्रशांत दादा आहेत आणि तुम्ही दुसऱ्या आय डीवरून, असंच वाटतंय मला.